तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services. नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरीतून विधानसभा निवडणुकीला उबाठाचे चार उमेदवार इच्छुक. शिवसेनेचे तुकडे केल्याचा बदला घेणार, उबाठाचे उदय बने यांचे वक्तव्य. नवी मुंबईत घरफोडी करणारे दोन अट्टल चोर जेरबंद. कोपरखैरणेतील लाखोंच्या घरफोडी प्रकरणी चोरट्यांच्या आवळल्या मुसक्या. ॲडव्होकेट अनिल परब यांच्या माध्यमातून पाच ऑक्टोबरला मुंबई येथे महानोकरी मेळावा. देशातील एकशे पंचवीस नामांकित कंपन्यांचा सहभाग असणार. आणि चिपळूणमध्ये पर्यटन संस्थांच्या वतीने पर्यटन दिन साजरा. पर्यटन दिनी चिपळूण परिसरातील हॉटेल व्यावसायिकांचा सन्मान. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी विधानसभा निवडणुकीकरता आता उबाठाकडून देखील कंबर कसण्यास सुरुवात झाली आहे. उदय सामंत यांच्या विरोधात निवडणूक लढण्यासाठी आता उबाठाकडून चार उमेदवार इच्छुक आहेत. ज्यांनी शिवसेनेचे दोन तुकडे केले त्यांचा बदला घेण्यासाठी आम्ही रणांगणात उतरणार आहोत, असं वक्तव्य उदय बने यांनी केलंय.
जिल्हा परिषद अध्यक्षपद तर काही काळ भूषवलंच, परंतु विविध पदांवरती काम करण्याची संधी मला शिवसेनेकडून मिळाली. पण त्याहीपेक्षा मला संघटनेची जबाबदारी देखील सांभाळता आली. मी तालुका प्रमुख म्हणून पण सात वर्ष केलं काम, जिल्हा प्रमुख म्हणून पण काम केलेलं आहे अखंड जिल्ह्याचं, विविध समित्यांवर देखील काम करण्याची संधी मिळाली. आता आम्ही इच्छुक एवढ्यासाठीच आहोत की ज्यांनी शिवसेनेचे दोन तुकडे केले त्यांचा बदला घेण्याकरता, ज्या शिवसेनेचे दोन तुकडे ज्यांनी केले त्याचा बदला घेण्याकरता आम्ही या रणांगणात उतरणार आहोत आणि तशा प्रकारचा आम्ही इच्छुक असल्याचं आमच्या वरिष्ठांकडे कळवलेलं आहे. पण वरिष्ठ जो काय निर्णय घेतील त्या आदेशाशी आम्ही बांधील आहोत, कारण गेले पंचेचाळीस वर्ष आम्ही त्या आदेशाशीच बांधील आहोत. आम्ही एकनिष्ठ जे आहोत ते आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या विचारामुळे, त्यामुळे जो काय आदेश येईल तो आम्हाला शिरसावंद्य असेल. जय महाराष्ट्र.
इतर पक्षातून एखादा उमेदवार आपल्या पक्षात आला तर त्यावेळी आपली माघार घेण्याची तयारी?
ते तो निर्णय हा आदरणीय पक्षप्रमुखांचा असतो आणि मी आताच म्हटलं त्याप्रमाणे गेली पंचेचाळीस वर्ष आम्हाला आदेशच आम्ही पाळण्याचं काम केलंय, तो आदेश पाळला जाईल.
नवी मुंबईतील कोपरखैरणे पोलीस स्थानकाच्या हद्दीत घरफोडी व चोरीच्या गुन्ह्यांतील रेकॉर्डवरील दोन गुन्हेगारांना पकडण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश आलं असून कोपरखैरणे येथील सेक्टर एकोणीस व वीस मधील फार्म सोसायटी परिसरात सुमारे चौदा लाखाची घरफोडी करणाऱ्या दोनही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. दोन्हीही आरोपी सराईत गुन्हेगार असल्याच्या त्यांच्या रेकॉर्डवरून समजतंय. तसेच या आरोपींवर डिझेल चोरीसारखे गुन्हे देखील दाखल आहेत.
कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास दहा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत. त्यांच्याकडनं जवळपास चौदा लाख रुपयाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे. या ज्या आरोपी आहेत दोन, त्याच्यापैकी एका आरोपीवर जवळपास दहा चोरीचे गुन्हे दाखल आहे, घरफोडीचे गुन्हे दाखल आहे आणि दुसरा जो आरोपी आहे त्याच्या विरुद्ध जवळपास डिझेल चोरीचे काही गुन्हे दाखल आहे. हे दोन्ही ह्या सगळ्या ज्या घरफोड्या आहेत याच्या सगळ्या ह्या सेक्टर एकोणीस आणि वीस कोपरखैरणे फार्म सोसायटीच्या त्या दरम्यानच्या भागात केलेल्या आहेत.
रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत प्रतिवर्षीप्रमाणे जिल्ह्यातील आदर्श शाळा पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार व मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कारांचे वितरण पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरी येथील मराठा भवन येथे पार पडले. पालकांपेक्षा मुले शिक्षकांच्या सानिध्यात असतात, शिक्षकांचा ते आदर करतात. शिक्षक म्हणून हा आदर कायम ठेवा. भविष्यातील आदर्श पिढी तयार करण्यासाठी शिक्षकांनी प्रामाणिक प्रयत्न करावेत. केवळ पुरस्कारासाठी शाळा सुंदर न करता जिल्ह्यातील सर्वच शाळा सुंदर कराव्यात असे आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी केलंय. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत, किरण लोहार, प्राथमिक शिक्षणाधिकारी बी एम कासार आदी उपस्थित होते. तसेच यावेळी शिक्षक, विद्यार्थी, शिक्षक संघटनांचे पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी उमेश केशव केसरकर, पदवीधर शिक्षक, शाळा शिरवली, तालुका लांजा. आज मला अत्यानंद होतोय, रत्नागिरी जिल्हा परिषदेने सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय कीर्तिकिरण पुजार साहेब यांच्या शुभ हस्ते देऊन सन्मानित केलं. हा पुरस्कार मिळण्यामागे मी ज्या ज्या गावामध्ये काम केलं त्या गावातील विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, त्याचबरोबर मला लाभलेले मुख्याध्यापक, सहकारी शिक्षक, माझे कुटुंबीय, मित्रमंडळी यांच्या सहकार्यामुळे मला हे सर्व शक्य झालं. विद्यार्थी हेच दैवत समजून सदैव कार्यरत राहणं हाच ध्यास घेऊन काम केल्यामुळे ही जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्काराची फलश्रुती झाली. मी निश्चितपणे रत्नागिरी जिल्हा परिषदेचा आभार व्यक्त करतो आणि ज्यांचं ज्यांचं मला सहकार्य लाभलं त्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष बाळकृष्ण बर्वे, पदवीधर शिक्षक, शाळा धामणदेवी बेलवाडी, तालुका खेड. सन दोन हजार चोवीस पंचवीस साठीचा आदर्श शिक्षक पुरस्कार मला आज प्राप्त झाला. त्याबद्दल मी सर्वप्रथम जिल्हा परिषद रत्नागिरीचे आभार मानतो.
हा पुरस्कार मिळण्यामागे अनेक जणांचे हात आहेत. शाळेतील सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, पालक, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती आणि विशेषतः विद्यार्थी यांनी विविध स्पर्धामध्ये घेतलेला सहभाग आणि मिळवलेले यश याचाही सहभाग आहे. तसेच माझ्या सर्व केंद्रांनी देखील मला वेळोवेळी प्रेरणा दिली, मार्गदर्शन केलं आणि प्रवर्तित केलं, त्यामुळे मी त्यांचाही सदैव ऋणी राहीन. हा पुरस्कार मी माझ्या आईवडिलांच्या चरणी अर्पण करतो. या पुरस्कारामध्ये माझ्या कुटुंबियांची, मित्रपरिवाराची देखील चांगली साथ लाभली, त्यांनाही मनो मनपूर्वक आभार.
नमस्कार, मी संजना संतोष वारंग, शाळा जिल्हा परिषद लांजा कन्या येथे पदवीधर शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसचा जिल्हा परिषद रत्नागिरीचा आदर्श शिक्षक पुरस्कार मला प्राप्त झाला. मी शैक्षणिक क्षेत्रात सत्तावीस वर्ष प्रामाणिकपणे केलेल्या कार्याचं चीज झाली. ह्या पुरस्काराने माझी जबाबदारी निश्चितच वाढली आहे. आदर्श शिक्षकाप्रमाणे आदर्श विद्यार्थी, आदर्श नागरिक घडविण्याचा मी निश्चितच प्रयत्न करीन. जिल्हा परिषदेची मी आभारी आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. काल दिवसभर जगबुडी नदी इशारा पातळीवरून वाहत होती. त्यावेळी जगबुडी नदीच्या पाण्याची पातळी पाच मीटरपेक्षा देखील अधिक होती. मात्र मध्यरात्री मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे जगबुडी नदीच्या पाण्याची पातळी सहा पूर्णांक नव्वद मीटर इतकी झाली होती. जगबुडी नदीच्या धोक्याची पातळी सात मीटर एवढी आहे. मध्यरात्री पावसाने विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा नदीच्या पाण्याच्या पातळीत घट झाली आणि आज सकाळी जगबुडी नदीच्या पाण्याची पातळी इशारा पातळीवरून म्हणजेच पाच मीटरवरून वाहत आहे आणि काही ठिकाणी सखल भागात पाणी देखील साचलंय. मुंबई गोवा महामार्ग ते खेडमधील खवटी रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता खचला असून या व्यतिरिक्त तालुक्यात कुठेही जीवितहानी किंवा वित्तहानी झाल्याचं वृत्त नाही. आज सकाळपासून काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी संततधार पाऊस पडतोय. सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या राजकारणामुळे महाराष्ट्रात असणारे तसेच नवीन येऊ घातलेले अनेक उद्योगधंदे हे महाराष्ट्राबाहेर जात आहेत. यामुळे बेरोजगारीचे प्रमाण वाढले असून वाढत्या महागाईत जगणे सामान्य माणसाला त्रासदायक होत असल्याने युवासेना प्रमुख, शिवसेना नेते आमदार माननीय आदित्य ठाकरे आणि आपल्या सर्वांचे लाडके विभाग प्रमुख मुंबई पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय ॲडव्होकेट अनिल परब यांच्या माध्यमातून महानोकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. यात देशातील एकूण एकशे पंचवीस नामांकित कंपन्यांचा सहभाग असून अंदाजे दहा हजार नोकऱ्या शिवसेनेमार्फत उपलब्ध होत आहेत. तरी सर्व सुशिक्षित तरुण तरुणींनी या नोकरीच्या संधीचा लाभ करून घ्यावा, तसेच या महानोकरी मेळाव्यात सामील होऊन प्रतिष्ठित कंपन्यांकडे मुलाखतीची संधी मिळवण्यासाठी आजपासून ऑनलाईन आणि ऑफलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलंय. हा मेळावा शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत वन बी टी वन तळमजला सहारा हॉटेलजवळ बालाजी रेस्टॉरंटच्या बाजूला विलेपार्ले पूर्व मुंबई येथे होणार असून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही नोंदणीसाठी अंतिम तारीख असणार आहे.
तर या संदर्भातील ऑफलाईन फॉर्मसाठी जवळच्या शिवसेना शाखेशी संपर्क साधावा असे देखील आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील कोकण रेल्वे मार्गावरील दिवाणखवटी रेल्वे स्थानकाकडे जाणारा रस्ता मुसळधार पावसामुळे खचलाय. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गाला जोडणारा दिवाणखवटी रेल्वे स्टेशन हा रस्ता खचल्यामुळे रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या वाहतुकीला धोका निर्माण झालाय. पावसामुळे रस्ता अधिकच खचत चालला असून दिवाणखवटी स्थानकात जाणाऱ्या वाहन चालकांनी आणि प्रवाशांनी दक्षता घेण्याचे आवाहन करण्यात आले. वेळ झाले विश्रांतीची. विश्रांतीनंतर लगेचच परत येतोय. पाहत रहा फक्त माझे कोकण. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये तुमचं पुन्हा स्वागत. चिपळूणमध्ये पर्यटन वाढावं या दृष्टीने तालुक्यातील विविध पर्यटन संस्थांच्या वतीने आणि चिपळूण नगरपालिकेच्या सौजन्याने पर्यटन दिनाच्या पूर्वसंध्येला पर्यटन दिन साजरा करण्यात आला. चिपळूणच्या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये आयोजित या कार्यक्रमाला चिपळूण आणि परिसरातील अनेक हॉटेल व्यावसायिक, कृषी पर्यटन केंद्र आणि पर्यटन प्रेमींनी सहभाग घेतला होता. यावेळी एम टी डी सीचे उपसंचालक हनुमंत हेडे यांनी पर्यटनासंदर्भात विविध योजनांची माहिती दिली. सातत्याने पर्यटन वाढीसाठी काम करणाऱ्या ग्लोबल चिपळूण टुरिझम, सह्याद्री निसर्गमित्र, कोकण भूमी प्रतिष्ठान, ॲक्टिव्ह ग्रुप आणि चिपळूण नगर परिषद या संस्थांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. यावेळी एम टी डी सीतर्फे ग्लोबल चिपळूण टुरिझमचे अध्यक्ष रामशेठ रेडीज यांना पर्यटन मित्र हे मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. चिपळूणमध्ये पर्यटक वाढावेत आणि त्या दृष्टीने पर्यटन व्यवसाय वाढावा यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. शासनातर्फे जास्तीत जास्त निधी यासाठी आणणार असे प्रतिपादन आमदार शेखर निकम यांनी यावेळेला केले.
सारखं दहा वेळा दाखवलं की त्याची आपल्याला महत्त्व कळते आणि मग ह्यातून आपल्याला खऱ्या अर्थाने पर्यटन डेव्हलप करता येईल. हे साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने नॅचरोपॅथीचं टुरिझम आपण करू शकतो, ॲग्रोबेस आपण टुरिझम करू शकतो, agriculture आणि ट्रेनिंग सेंटर सारखं टुरिझम आपण करू शकतो. एखादा माणूस आपल्याकडे आला तर किमान तीन ते चार दिवस तो इथे कसा राहील तरच बाजारपेठेला सुगीचे दिवस रामशेठ येणार आहे. कारण शेवटी आपली ओळख ही त्या पद्धतीने व्हायला. आपण काय करतो, थोडंसं पाणी भरायला गटाराचं सुरुवात नाही झालं तो पुराचे पिक्चर सगळीकडे फॉरवर्ड करतो आणि लोकांना चिपळूण म्हटलं की आम्हाला सगळे म्हणतात तुमच्याकडे पूर कायम येतो, नाही यायला नको तुमच्याकडे. ही थोडीशी आपल्यालाही काळजी, पूर हा नैसर्गिक आहे, थोडा कमी जास्त प्रमाणात येणारच आहे, त्याच्यावरचा फार मोठा भाव न करता लोकांना पुरामधूनही पर्यटनाच्याकडे वळवण्याचं काम जर आपण करू शकलो, जे मगरीच्या माध्यमात जगांना मनापासून धन्यवाद देतो आणि तुमची सगळ्यांची मनापासून दिलगिरी देखील व्यक्त कर. कार्यक्रम बघणं हे कर्तव्य होतं, कारण सगळ्यांचे विचार घेऊन पुढच्या काही गोष्टी आपल्याला ज्या ज्या करता येतील त्या करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. सगळ्यांनी हेडे साहेब जो जे प्रेझेंटेशन करतील ते प्रामुख्याने बघणं खूप गरजेचं आहे. नव्या पिढीने बघणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामधून खूप मोठं पर्यटनाला चालना आणि विकसित करण्याचं धोरण या शासनाच्या माध्यमातून आज केलेलं आहे आणि त्याचा उपयोग तुम्हाला आणि आम्हाला सगळ्यांना कसा होईल. वेलनेसचं पर्यटन तुम्ही बघा, त्या दाखवत नाहीत बघायला, तिथं बुक केलं तरच बघायला मिळतं. कारण रामशेटनी जाऊन आले होते मला वाटतं. जरा आपल्या डिपार्टमेंटच्या वतीने पण त्यांना, कारण सबसिडी तुम्ही दिलेच आहे, काही नवीन तरुण लोकांना बघण्याचं तिथं संधी दिली तर त्याचा सारखं नाही पण खोटं, कारण ते खूपच हायफाय आहे, पण छोट्या पद्धतीत आम्ही चालू करू शकतो. त्यामुळे ते सुद्धा आपल्याला लक्षात घेता येईल.
राज्यातील कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्यावा यासह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेने चोवीस सप्टेंबरपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने हे आंदोलन केलं गेलंय. कोतवालांच्या मागण्यांकडे शासनाने लक्ष वेधण्यासाठी संघटनेच्या वतीने हा आंदोलनाचा पावित्रा उचलण्यात आलाय. चोवीस सप्टेंबर रोजी कोतवालांनी कामबंद आंदोलन सुरू केलंय. कोतवालांना चतुर्थ श्रेणी दर्जा व इतर मागण्यांसाठी हे आंदोलन केलं जात होतं. मागण्या मान्य न झाल्याने सव्वीस सप्टेंबरपासून मुंबईत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. बातमीपत्रात इथेच थांबतोय. पाहत रहा फक्त माझे कोकण.